हॅलो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे 20 नोव्हेंबर, म्हणजेच वोटिंगचा दिवस. तर सगळ्यांनी vote नक्की करा. आणि सकाळचे वाजले आहेत 10. तर चला पटपट उरकू आणि वोटिंगला जाऊया. तर इकडे नेहमीप्रमाणे माझा डब्बा जो आहे तो मी इथे चपाती भाजीही बनवून ठेवली आहे आणि इथे थोडेसे पोहे बनवले आहेत नाश्त्यासाठी आणि त्याचबरोबर थोड्या चपात्या देखील शिल्लक होत्या रात्रीच्या, तर त्याच्यात मी इथे मला चिवडा बनवत आहे. तर आता वाजले आहेत 11. एक तासामध्ये पटपट सगळी घरातली कामं ही उरकून घेतली आहे. तर आता आपण रेडी होऊयात. तर इथे पहा, मी रेडी झालेले आहे वोटिंगला जाण्यासाठी. तर चला आपण आधी vote करून घेऊया.
तर वोटिंग
करून आता आम्ही आलेलो आहोत आणि येता येता म्हटलं मंदिरामध्ये जाऊया. तर इथे लोट्यामध्ये मी पाणी घेतलं आहे महादेवाला अर्पण करण्यासाठी. आणि लास्ट टाईम आलतो संडेला, तेव्हा मंदिर जे आहे ते आतनं दाखवलं नव्हतं, आतला व्हिडिओ घेतला नव्हता. त्यामुळे मी आता इथे पूर्ण मंदिर तुम्हाला आतून कसं आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे पहा, हे असं मंदिर आहे महादेवाचं. तर आता मी आधी दर्शन घेते, त्यानंतर इथे कुठले कुठले मंदिरं आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता दाखवते. तर या उजव्या बाजूला आपल्या इथे देवीचं आहे मंदिर. तर इथे आपण आता दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. त्यानंतर पुढे आहे शनिदेवाचं मंदिर, ते इथे बघू शकतो आपण. आणि त्याच्या शेजारी आहे इथे हनुमानजींचं मंदिर. तर मंदिराचं काम अजून चालू आहे आणि खूप छान बनवते नंतर हे मंदिर. तर मंदिरातनं दर्शन घेऊन आता आम्ही आलेलो आहोत परत. आणि हे पहा, माझं वोटिंग केलेल्याचं कशी शाई लावली आहे, पूर्ण नख शाईने भरलेला आहे. त्यानंतर घरी येऊन जेवण भांडी वगैरे झाल्यानंतर मी इथे थोडं मशीनचं काम करत आहे. जो ब्लाऊज तुम्हाला कटिंग केलेला सांगितला होता तर तो मी आता इथे कंप्लीट करून घेत आहे. आणि ही बॅक नेकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. लवकरच भेटूया आणखीन एका ब्लॉगमध्ये. Till then bye bye.